हाय, कशा आहे सर्वजण? मज्जेत? मी मज्जेत नाही आहे, कारण की मी आता दवाखान्यामध्ये चालली आहे. बघा दाजीसोबत दवाखान्यामध्ये चाललेली आहे, कारण की चक्कर येत आहे मला, तब्येत खूप खराब झालेली आहे. आणि हा सर्व रस्ता सिंधी कॅम्पचा आहे. दीदीची स्कूटी बिघडलेली आहे म्हणून मी पायी चालली, जवळच आहे, काही जास्त दूर नाही आहे. कारण की तोंडाला खूप फोड आले आतमधून, जिभेला पण फोड आले, म्हणून मी म्हटलं चला दवाखान्यातून यावं, कारण की पुढच्या आठवड्यामध्ये गावला पण जायचं आहे. मग म्हणून बघते, डॉक्टरांनी मागच्या वेळेस पण मेडिसिन लिहून दिलं होतं, तर आधीच्या मेडिसिननी फरक पडला होता, म्हणून मी डबलचं मेडिसिन काही आणलं नव्हतं, त्यामुळे तोंड आलेलं आहे पुन्हा. कारण की आता 1-1.5 महिना झाला तोंडाला फोड वगैरे काही आले नव्हते, पण आता यावेळेस पुन्हा आलेले आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे तोंडाच्या फोडांमुळे खूप परेशान आहे मी. इंजेक्शन वगैरे घेते आता आणि मेडिसिन घेते. हा सर्व परिसर सिंधी कॅम्पचाच आहे, म्हणजे सिंधी लोक राहतात इकडं जास्त करून. ऊन पण खूप तापत आहे, पाऊस येते का काय माहित संध्याकाळी. दीदी घरी आहे, दीदी स्वयंपाक वगैरे करत आहे. सिंधी कॅम्पचा रोड आहे, राख्यांचे दुकानं लागलेले आहे. उद्या रक्षाबंधन आहे. हे बघा छान दुकान सुरू झालेले आहे. चला तर मग आजचा माझा दवाखान्याचा व्हिडिओ बघा. बापरे, दवाखान्यामध्ये आली मी आता. दवाखानाच आहे, या दवाखान्यात येत असतो आम्ही दरवेळेस. सिंधी कॅम्पचा दवाखाना आहे. दवाखान्याचं नाव काय, नाव दाखवते मी तुम्हाला. हे बघा, वीरवाणी, वीरवाणी सरांचा दवाखाना आहे. छान फरक पडते इथं, लगेच इंजेक्शन देतात 2-3, पण आराम पडतो. कारण की मी मागच्या वेळेस आली होती ना 1 महिना आधी, तेव्हा मला 4 इंजेक्शन दिले होते आणि 4 इंजेक्शन घेतल्यानंतर मग माझं म्हणजे डबल ना तोंड आलेलंच नाही, तोंडामध्ये फोडच आले नाही पुन्हा. तर आता यावेळेस आले, यावेळेस याच्यासाठी आले की गावला येणं जाणं झालं, जास्त वेळ जेवणामध्ये फरक पडला. काय डॉक्टर आले नाही का?
नाही म्हणतात. किती वाजता येतात विचार. डॉक्टर साहेब आले नाहीत अजून, येतील आता. खूप मोठा गोळा आला. आणि सर्व टेस्ट केल्या तरीसुद्धा तोंड येतच राहते, कारण की ते ॲसिडिटीमुळे होत राहते. ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे मला. शिळं चालत नाही, बाशी उशी काही रात्रीची भाजी पोळी जराशी जरी खाल्ली ना तर लगेच तोंडामधून उष्णता बाहेर येते. चला तर मग आजचा माझा हा दवाखान्याचा ब्लॉग नक्की बघा. चला तर दवाखान्यातून आता घरी चाललेलो आहे आपण. रस्त्याने खूप ऊन तापत आहे म्हणून ऑटो केला, मेडिसिन घेतलेला आहे. घर जवळच आहे, काही जास्त दूर नाही आहे सिंधी कॅम्पमधून, पण चालवलेच जात नाही आहे. ऊन तापत आहे खूप आणि 4-4 इंजेक्शन घेतले, त्यामुळे पाय पूर्ण गळून येत आहे. चला तर मग घर आलेलं आहे आता, घरी आलेलं आहे आपण आता. तिकडनं येता खूप गरम, आवाज कमी करा 2 मिनिटं फ्रीचा. घरी येताना खूप गरम आणि ऊन खूप तापत आहे, खूप ऊन तापत आहे. मला वाटतं संध्याकाळी पाऊस येते का काय माहिती. तर मग हे ऑटोच करावा लागला. इकडनं जाता पायी गेलो होतो, पण तिकडनं येता ऑटो केला. आणि हे बघा मेडिसिन भरपूर दिलेलं आहे. 5 दिवसाचं मेडिसिन आणलं मी, कारण की तिसऱ्या दिवशी जाणं म्हणजे एकदम कंटाळा येऊन जाते दवाखान्यात जायला. आता 4 इंजेक्शन घेतले आणि 5 दिवसाचं मेडिसिन आणलं. आणि एक दिवस आड इंजेक्शन लिहून पण दिलं होतं, पण माझ्याकडे पैसे नव्हते. पैसे कमी असल्यामुळे मी इंजेक्शन काही घेतलेलं नाही आहे. हे गोळ्या घेतल्या आणि हे मागच्या बाजूला इंजेक्शन लिहून दिले होते, तर म्हटलं जाऊ द्या संध्याकाळी घेऊन येऊ. आता संध्याकाळी दाजीला पाठवून इंजेक्शन आणणार. तसे 4 इंजेक्शन घेतल्यानंतर पुन्हा एक दिवस आड एक दिवस आड इंजेक्शन सांगितलं एका दिवसानंतर, कारण की नेहमी नेहमी तोंड येत राहते ना म्हणून. हां, पूर्ण लाल झालेलं आहे.
चला तर मग मी आता मेडिसिन घेते. आधी जेवण करते, नंतर मेडिसिन घेते. प्लीज आमचं ब्लॉग बघा आणि सपोर्ट करत राहा. चला तर मग बाय.